तर 1,80,000 रुपये. फर्स्ट ओनर गाडी आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे, ते 80 ते 90% आपण लोन फॅसिलिटी अवेलेबल.
चालली किती गाडी साधारण काय?
ही फक्त 200 किलोमीटर गाडी चाललेली आहे.
गाड्या त्याच्यावरती वॉरंटी मिळेल का?
डिझेलमध्ये असणार आहे. सध्याच्या जनरेशनच्या हिशोबाने ऑटोमॅटिक गाड्या मोस्ट ऑफ the prefer केल्या जातात.
सिंगल ओनर गाडी असणार आहे, Single owner गाडी असणार.
एक वर्षाचं road side assist.
मंडळी, तुम्ही बाणेर पाषाण या साईडला राहताय आणि certified non accidental non meter tampered गाड्यांच्या शोधात आहात, तुमच्यासाठी गणेश चतुर्थीसाठी जबरदस्त असा स्टॉक मी घेऊन आलेलो आहे. लेटेस्टची पण गाडी आहे, फक्त 200 किलोमीटर चाललेली गाडी पण तुम्हाला पाहायला मिळणार आहे, डिस्काउंट रेटमध्ये मिळणार. तुमचं जर बजेट थोडं कमी असेल, एक 3 ते 4 लाखापर्यंत, तुमच्यासाठी पण बऱ्याच गाड्या इथे उपलब्ध आहेत. या साईडला पाहिलं तर सिडान कारचा पण बराच मोठा स्टॉक इथे उपलब्ध आहे. वरना पाहू शकता आलेल्या आहेत, 10 ते 15 गाड्या SUV गाड्या पण स्टॉकमध्ये इथे आलेल्या आहेत. आज मी आलेलो आहे car and bike super store, car stock exchange by Mahindra First Choice. तर आजची व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. तर मंडळी, आता माझ्यासोबत आहेत अभिषेक सर, जे की इथले मॅनेजर आहेत. सर, कसे आहात?
मस्त सर, तुम्ही कशा आहात?
एकदम मजेत. अभिषेक सर, आता सणासुदीचे दिवस चालू होते, गणपती पण येणार आहे, काय धमाकेदार स्टॉक घेऊन आलाय?
50,000 पासून ते 50 लाखापर्यंतच्या गाड्या आपल्याकडे स्टॉकमध्ये अवेलेबल राहणार आहेत.
क्या बात आहे. इथले जे गाड्या त्याच्यावरती वॉरंटी मिळेल का?
प्रत्येक गाडीवरती तुम्हाला एक वर्षाची इंजिन गिअरबॉक्सची वॉरंटी भेटेल, एक वर्षाचं रोड साईड असिस्टंट भेटेल. फेस्टिवल चालू आहे तर त्याच्यामध्ये ऑफर तर द्यायलाच लागणार आहे.
करेक्ट.
मी 3 लेबर फ्री सर्व्हिस देणार आहे तुम्हाला महिंद्रा फर्स्ट चॉईसकडून. आणि त्याच्यावरती सगळ्यात महत्त्वाची अजून एक गोष्ट, तुम्हाला जर एखादी गाडी एक्सचेंज करायची तर एक्सचेंजवरती तुम्हाला 20,000चा बोनस पण मी तुम्हाला अवेल करून देणार आहे.
क्या बात आहे, म्हणजे वन स्टॉप सोल्युशन आहे car and bike super store.
one stop Solution आहे.
विचारायचं होतं, इथे जेवढ्या काही गाड्या आहेत त्यांची क्वालिटी चेक वगैरे कसं काय होतं?
क्वालिटी चेक प्रॉपर आपण 204 पॉईंट गाड्यांमध्ये चेक करतो. गाडी सर्टिफिकेशन आपल्याकडे होतं प्रॉपरली, 100% गाड्या आपल्याकडे सर्टिफाईड असतात. त्याच्या व्यतिरिक्त नॉन मीटर टेम्पर्ड असतात. आणि जी मेन आपण म्हणतो की एक ट्रस्टेड ब्रँड जो आहे तो महिंद्रा फर्स्ट चॉईस आहे.
सर, एकदा इथला ॲड्रेस आणि कॉन्टॅक्ट डिटेल जरा शेअर करा.
इथला ॲड्रेस राहणार आहे आपला पुणे बँगलोर हायवे, नियर टोनीदा धाबा, पाषाण Sutarwadi, Pune.
नक्कीच. तर मित्रांनो, जेवढे काही कॉन्टॅक्ट डिटेल्स आहेत तुमच्या स्क्रीनवरती आहेत, त्याचबरोबर तुम्हाला खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण मिळून जाईल, तर ती पण एकदा चेकआउट करायला विसरू नका. आणि क्षणाचाही विलंब न करता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. मंडळी, सर्वात पहिली गाडी आलेली आहे रेनॉल्टची क्विड, 1000 cc वाली गाडी असणार आहे. मायलेज पण भन्नाट असं तुम्हाला गाडीत मिळणार आहे. काय डील सर?
सर 2019ची गाडी राहणार आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे. 3,75,000 रुपये आपण प्राइस कोट करतो याचे. पेट्रोल मॅन्युअलमध्ये राहणार आहे, सिंगल ओनरमध्ये.
तर सिंगल ओनरमध्ये मित्रांनो गाडी आहे, कॉम्पॅक्ट साईजमध्ये गाडी आहे, छोटी फॅमिली कार शोध असेल हिच्याकडे तुम्ही जाऊ शकता.
ऑटोमॅटिकमध्ये वरना पण असणार आहे. 2013ची गाडी आहे, आपण कोट करतोय फक्त 4,50,000 रुपये.
4.5 लाखात ही वरना मिळणार आहे, ही पण सिंगल ओनर गाडी आहे.
सिंगल ओनर गाडी राहणार आहे.
नेक्स्ट गाडी आहे ह्युंदाईची एक्सेंट.
एक्सेंट राहणार आहे सर 2014ची, फर्स्ट ओनर पेट्रोल गाडी राहणार आहे सर. आणि गाडी ही तुम्हाला मार्केटला कमी बघायला भेटते. आणि गाडीची प्राइस जी आहे आपण कोट करतोय फक्त 4,50,000 रुपये, जी की नेगोशिएबल राहणार आहे.
नक्कीच. तर 4.5 लाखात एक्सेंट घेऊन जा, कॉम्पॅक्ट सेडान मित्रांनो ही गाडी अवेलेबल आहे. लोन वगैरे सर होऊन जाईल गाडीवर?
लोन पण आपल्याला या गाडीवरती 80 ते 90% आपण लोन फॅसिलिटी अवेलेबल करून.
अजून एक कॉम्पॅक्ट सेडानमध्ये होंडाची गाडी आलेली आहे, होंडा अमेज.
होंडा अमेज 2013ची गाडी राहणार आहे. पेट्रोल मॅन्युअलमध्ये गाडी असणार आहे ही, जे की तुम्हाला एक रिलायबिलिटीसाठी ही गाडी ओळखली जाते. आणि गाडीची जी प्राईस आहे आपण कोट करतोय फक्त 3,95,000 रुपये, ही पण नेगोशिएबल राहणार आहे.
येस, 395मध्ये अमेज पण उपलब्ध आहे. आल्यानंतर मान सन्मान केला जाणार आहे. पुढे हॅचबॅकमध्ये गाडी आलेली आहे, ग्रँड i10 आलेली.
ग्रँड i10 ही 2017ची राहणार आहे सर. फर्स्ट ओनर, पेट्रोल मॅन्युअलमध्ये गाडी राहणार आहे आणि गाडीची जी प्राईस आहे आपण कोट करतोय 5,25,000 रुपये, जी की नेगोशिएबल राहणार आहे.
सिडानमध्ये मारुती सुझुकीमध्ये ऑप्शन शोधत असाल तर आलेली आहे सियाज.
सियाज प्रीमियम सेडानमध्ये आपण 2021ची घेऊन आलेलो आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे. गाडी ही लेस ड्रिवन आहे. पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये गाडी राहणार आहे आणि गाडीची जी प्राईस आहे आपण कोट करतो फक्त 8,95,000 रुपये.
इटिओस लिवा मित्रांनो आलेली आहे. बरीच डिमांड असते या गाडीची. टोयोटाची गाडी आलेली आहे. काय डील आहे?
ही 2012ची गाडी राहणार आहे सर. फर्स्ट ओनर गाडी आहे आणि गाडी ही पेट्रोल मॅन्युअलमध्ये असणार आहे आणि गाडीची प्राईस आपण कोट करतोय 3,55,000 रुपये.
पुढे होंडा अमेजच आहे, पण तुम्हाला फेसलिफ्ट वेरियंट मित्रांनो मिळणार आहे.
फेसलिफ्ट पण असणार आहे सर आणि सगळ्यात महत्त्वाचं डिझेलमध्ये असणार आहे गाडी.
क्या बात आहे.
ऑटोमॅटिक गाडी आहे. 2018ची फर्स्ट ओनर गाडी राहणार आहे. 84,000 किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची जी प्राईस आहे आपण कोट करतोय फक्त 7,50,000 रुपये, जी की नेगोशिएबल राहणार आहे.
भावांनो, एकदम खासम खास डील सर घेऊन आलेले आहेत. शोरूम मधून जर नवीन गाडी घेण्याचे विचारत असेल तर जरा थांबा, तुमच्यासाठी एकदम बेस्ट डील सर घेऊन आलेत. काय डील आहे सर?
सर, डील या गाडीची मी अशी देणार आहे की डायरेक्टली शोरूमपेक्षा तुम्हाला 50% डिस्काउंट देणार आहे.
क्या बात आहे.
नवीन गाडी साधारणतः 10.5 लाखापर्यंत जाते. मी ही फक्त तुम्हाला देतोय 6.25 लाख रुपयेमध्ये, जी की नेगोशिएबल प्राईस राहणार आहे.
अंडर वॉरंटी मित्रांनो गाडी असणार. सर, चालली किती गाडी साधारण काय?
ही फक्त 200 किलोमीटर गाडी चाललेली आहे.
तर पाहू शकता, नवीन कोरी गाडी मित्रांनो आहे आणि डिस्काउंट प्राइसमध्ये तुम्हाला इथे मिळणार आहे XUV 500.
XUV 500 राहणार आहे सर. 2012ची फर्स्ट ओनर गाडी आहे डिझेल मॅन्युअलमध्ये आणि गाडीची जी प्राईस आहे आपण कोट करतोय फक्त 5.5 लाख रुपये. त्यात पण आपण मानसन्मान नक्की करून देणार आहे.
पुढे तुमच्यासाठी सर घेऊन आले डस्टर.
डस्टर 2014ची गाडी राहणार आहे. फर्स्ट ओनर गाडी आहे आणि ही डिझेल 110मध्ये राहणार आहे आणि गाडीची प्राईस आपण कोट करतोय फक्त 4.25 लाख रुपये. त्यात पण आपण मानसन्मान नक्की करून देणार.
भावांनो, 7 सीटर गाडीच्या शोधात आहात तर चेक करा, आलेली आहे रेनॉल्टची ट्रायबर.
रेनॉल्टची ट्रायबर 2022ची राहणार आहे सर. फर्स्ट ओनर गाडी आहे पेट्रोल मॅन्युअलमध्ये आणि गाडीची जी प्राईस आहे आपण कोट करतोय फक्त 5,95,000 रुपये, जी की नेगोशिएबल राहणार आहे.
4500 गाडीचा नंबर आहे. होंडा जॅज आलेली आहे.
प्रीमियम हॅचबॅकमध्ये होंडा जॅज घेऊन आलेले आहे. 2019ची गाडी राहणार आहे. फक्त 37,000 किलोमीटर चाललेली फर्स्ट हँड यूज गाडी आहे पेट्रोलमध्ये. गाडीची जी प्राईस आहे आपण कोट करतोय फक्त 5,95,000 रुपये, जी की नेगोशिएबल असणार आहे.
प्रीमियम हॅचबॅकमध्ये मित्रांनो अजून एक गाडी आलेली आहे, मारुती सुझुकीची बलेनो आलेली आहे.
बलेनो 2018ची राहणार आहे सर. फर्स्ट ओनर गाडी आहे, लेस ड्रिवन आहे आणि पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये राहणार आहे. सध्याच्या जनरेशनच्या हिशोबाने ऑटोमॅटिक गाड्या मोस्ट ऑफ the prefer केल्या जातात, तर ते आपल्याकडे अवेलेबल आहे आणि ती पण फक्त 5,95,000 रुपयेमध्ये, त्यात पण आपण मानसन्मान नक्की करून देणार आहे सर.
ग्रँड i10 मित्रांनो आहे, डुअल टोन कलरमध्ये तो तुम्हाला मिळणार आहे. काय डील आहे सर?
2014ची गाडी राहणार आहे, सेकंड ओनरमध्ये गाडी आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये आणि गाडीची जी प्राईस आहे आपण कोट करतोय फक्त 3,55,000 रुपये, जी की नेगोशिएबल असणार आहे.
पुढे i20 elite आलेली आहे, ही पण तुमच्या आवडत्या कलर व्हाईट कलरमध्ये तुम्हाला मिळते.
व्हाईट कलरमध्ये 2019ची सेकंड ओनर गाडी राहणार आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये आणि गाडीची जी प्राईस आहे आपण कोट करतोय फक्त 5.5 लाख रुपये. त्यात पण आपण मानसन्मान नक्की करून देणार.
मंडळी, थोडी लेटेस्टची सेलेरिओ गाडी पाहिजे तर ती पण सरांनी स्टॉकमध्ये इन केलेली आहे. काय डील आहे सर?
सर, लेटेस्ट पण असणार आहे आणि त्यात ऑटोमॅटिक पण गाडी असणार आहे.
क्या बात आहे.
2021ची फर्स्ट ओनर गाडी आहे आणि गाडीची जी प्राईस आहे आपण कोट करतोय फक्त 5,40,000 रुपये. त्यात पण आपण मानसन्मान नक्की करून देणार आहे.
मंडळी, अजून एक बलेनो स्टॉकमध्ये अवेलेबल आहे, ब्लू कलरमध्ये तुम्हाला मिळते.
बलेनो 2016ची राहणार आहे सर, 72,000 किलोमीटर चाललेली, पेट्रोल मॅन्युअल, सिग्मा वेरियंटमध्ये असणार आहे. गाडीची जी प्राईस आहे आपण कोट करतोय फक्त 4,75,000 रुपये, जी की नेगोशिएबल असणार आहे.
सर, ही ग्रँड i10 हिची काय डील आहे?
ग्रँड i10 sir 2017ची राहणार आहे, फर्स्ट ओनर, 4,95,000 रुपये.
ओके. पुढे i20 active.
i20 active ही 2013ची राहणार आहे आणि या गाडीची प्राईस एकदम हटके राहणार आहे. त्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती फोन करायचा आहे आणि डिटेल्स घ्यायचे आहेत.
क्विड आहे मित्रांनो, मरून रेड कलरमध्ये तुम्हाला मिळणार आहे, सिंगल ओनर गाडी आहे. काय डील आहे?
2019ची ही पण गाडी राहणार आहे सर, फर्स्ट ओनर गाडी आहे आणि या गाडीची प्राईस आपण कोट करतोय 3,50,000 रुपये.
पुढे i10 आहे, कप्पा इंजिनमध्ये तुम्हाला मिळणार आहे, सिंगल ओनर गाडी.
2012ची राहणार आहे, फक्त 3 लाख रुपये.
पुढे ग्रे कलरमध्ये पण इथे अवेलेबल आहे, हिची काय डील आहे सर?
ही ऑटोमॅटिक राहणार आहे पेट्रोलमध्ये, 2012ची आणि गाडीची प्राईस आपण कोट करतोय 3,50,000 रुपये.
3.5 लाखात आणि ही पण सिंगल ओनर गाडी असणार आहे.
सिंगल ओनर गाडी असणार आहे.
च्या स्टॉकमध्ये दुसरी इटिओस लिवा आणि सेम कलरमध्ये तुम्हाला मिळते. काय डील आहे सर?
सेम कलरमध्ये आहे सर, 2015ची फर्स्ट ओनर गाडी राहणार आहे पेट्रोल मॅन्युअलमध्ये आणि गाडीची प्राईस आपण कोट करतोय फक्त 3,55,000 रुपये, जी की नेगोशिएबल असणार आहे.
3.55 मध्ये मित्रांनो ही लिवा घेऊन जा. दोन गाड्या उपलब्ध आहेत स्टॉकमध्ये. शेवरलेटची युवा आलेली आहे.
शॉर्लेटची युवा ही 2012ची राहणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सर, डिझेलमध्ये असणार आहे गाडी. डिझेलमध्ये कमी गाड्या आहेत मार्केटमध्ये, आपल्याकडे लिवा अवेलेबल आहे. याच्यामध्ये आपण प्राईस कोट करतोय फक्त 1,80,000 रुपये, जी की नेगोशिएबल राहणार आहे.
मस्त. 1.80 मध्ये मित्रांनो घेऊन जा, डिझेलमध्ये आहे तर मायलेज पण चांगला असतो तुम्हाला गाडी मिळून. आजच्या स्टॉकमधली तिसरी i10, ही पण सिंगल ओनर गाडी असणार आहे.
सिंगल ओनर गाडी असणार आहे, 2015ची गाडी आहे आणि गाडीची जी प्राईस आहे आपण कोट करतोय फक्त 3,85,000 रुपये, जी की नेगोशिएबल असणार आहे.
मंडळी, सिडान कारचा पण बराच मोठा स्टॉक आहे, तुम्ही पाहू शकता, बरीच मोठी लाईन इथे लागलेली आहे.
वरना सर डिझेलमध्ये राहणार आहे, 2012ची गाडी, साधारणतः 1 लाख किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची प्राईस जी आहे आपण कोट करतोय फक्त 4.25 लाख रुपये, जे की नेगोशिएबल असणार आहे.
तर 4.25 लाखात डिझेलमध्ये वरना उपलब्ध आहे.
डिझेलमध्ये वरना घेऊ शकता. नेक्स्ट पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये 2016ची राहणार आहे आणि याच्या गाडीची प्राईस आहे आपण कोट करतोय 6.5 लाख रुपये.
6.5 लाखात आहे पेट्रोलमध्ये आणि सिंगल ओनर गाडी.
सिंगल ओनर गाडी आहे आणि याच रेंजमध्ये जर तुम्ही गाडी बघत असाल तर कलर ऑप्शन पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
क्या बात आहे.
ही पण 2016ची फर्स्ट ओनर गाडी राहणार आहे, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये. याची ही तुम्हाला एक 6.5पर्यंत आपण प्राइस कोट करतो.
नक्कीच. तर पाहू शकता, तीन वर्ना स्टॉकमध्ये इथे उपलब्ध आहेत. रेड ब्युटी स्टॉकमध्ये आले, स्कोडाची रॅपिड आलेली आहे. काय डील आहे?
स्कोडाची रॅपिड सर 2012ची राहील, पेट्रोल ऑटोमॅटिकमध्ये, जे की DSG गेअरबॉक्ससोबत येते आणि गाडी 58,000 किलोमीटर चाललेली सेकंड ओनर गाडी आहे आणि गाडीची प्राइस आपण कोट करतोय फक्त 3,50,000 रुपये, जी की नेगोशिएबल आहे.
3.5 लाखात मित्रांनो उपलब्ध आहे स्कोडाची रॅपिड. व्हिडिओच्या मार्फत एकदा पाहून घ्या, सिडान कार तुम्हाला मिळणार आहे. भावांनो, होंडा सिटी आलेली आहे. काय डील असणार सर हिची?
होंडा सिटी राहणार आहे सर, ती पण डिझेलमध्ये, 2016ची. मार्केट चालू आहे सर 6-6.5 लाख रुपये. आपल्याकडे ही गाडी मी तुम्हाला देणार 4,75,000 रुपये आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्यात पण मान सन्मान करून देणार.
त्याचबरोबर मंडळी, स्टॉकमध्ये प्रीमियम गाड्या पण इथे उपलब्ध आहे. बरीच मोठी लाईन लागलेली आहे. कुणाला प्रीमियम गाडी घ्यायची असेल, SUV गाडी वगैरे घ्यायची असेल, तर त्यासाठी पण तुम्ही कॉन्टॅक्ट करा. मर्सिडीजपासून सर्व गाड्या मित्रांनो, BMW वगैरे, ऑडी वगैरे इथे उपलब्ध असणार आहेत. सर, एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीला येणार ना?
एकदम बेस्ट टू बेस्ट किमतीला देणार, वॉरंटी सोबत देणार आणि तीन फ्री सर्व्हिसिंग सोबत देणार गाड्या.
EV गाडी घेण्याचे विचार असाल ना, तर लेटेस्टची सरांनी गाडी EV उपलब्ध करून दिलेली आहे. टाटाची टियागो आलेली आहे EV मध्ये. काय दिले?
टियागो EV 2024ची गाडी राहणार आहे, फर्स्ट ओनर गाडी आहे आणि गाडीची प्राइस जी आहे आपण कोट करतो फक्त 7,50,000 रुपये.
7,50,000 तुम्हाला मिळणार आहे. आणि सर, चार्जिंग टाइम वगैरे किती आहे गाडीचं तरी साधारण?
चार्जिंग टाइम तसा जर आपण घरामध्ये करत असेल तर साधारणतः 8 तासाचा टाइम लागतो आणि बूस्ट चार्ज असेल तर तुम्ही एक तासामध्ये पण गाडी चार्ज करू शकता.
नक्कीच. आणि मित्रांनो, डेफिनेटली तुमचे पैसे यामध्ये वाचणार आहेत. नवीन गाडी EV घेण्याचे विचार असाल तर एकदा या, कन्सिडर करा. 2024ची तुम्हाला डिस्काउंट प्राईसमध्ये मिळते. मंडळी, क्रेटा गाडीच्या शोधात आहात तर सरांनी एक गाडी उपलब्ध करून दिलेली आहे. पाहू शकता, सिंगल ओनर गाडी असणार आहे. काय डील सर?
ही सिंगल ओनर गाडी असणार आहे, 2017ची गाडी आहे, पेट्रोल मॅन्युअलमध्ये आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतोय फक्त 8,50,000 रुपये, जी की नेगोशिएबल राहणार आहे.
8.5 लाखात मित्रांनो ही गाडी इथे उपलब्ध आहे. पेट्रोलमध्ये ही गाडी असणार आहे क्रेटा आणि ती पण तुम्हाला MH 12मध्ये मिळते. 4x4 जबरदस्त कार आलेली आहे. पाहू शकता, थार आलेली आहे. थार सॉफ्ट टॉपमध्ये मित्रांनो ही गाडी असणार आहे आणि डिझेलमध्ये तुम्हाला मिळते. काय डील आहे?
डिझेलमध्ये पण असणार आहे सर आणि सगळ्यात महत्त्वाचं की मार्केटला डिझेल ऑटोमॅटिकमध्ये थार नाही आहे, पेट्रोल ऑटोमॅटिक खूप सारे भेटतात. डिझेल ऑटोमॅटिकमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहे. 2022ची सेकंड ओनर गाडी राहणार आहे. गाडी ही 43,000 किलोमीटर चाललेली आहे आणि गाडीची प्राइस आपण कोट करतोय फक्त 14.5 लाख रुपये, ज्यात पण आपण मानसन्मान नक्की करून देणार आहे.
TUV 300 आले.
TUV 300 2018ची राहणार आहे, फर्स्ट ओनर गाडी राहणार आहे आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतोय 8,75,000 रुपये, जी की नेगोशिएबल राहणार आहे.
प्रीमियम SUV मध्ये मित्रांनो जायचं असेल तर चेक करा, जीप कंपास पण आलेली आहे स्टॉकमध्ये. ही जी गाडी आहे?
जीप कंपास 2018ची राहणार आहे सर, सेकंड ओनर गाडी आहे, डिझेल मॅन्युअलमध्ये असणार आहे आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतोय फक्त 11,50,000 रुपये, जी की नेगोशिएबल राहणार आहे.
आणि ही लेटेस्टची गाडी आणलेली आहे आणि सिंगल ओनर गाडी असणार.
सिंगल ओनर गाडी असणार आहे आणि 2020ची गाडी आहे, जी की लेटेस्ट असणार आहे आणि गाडीची जी प्राइस आहे आपण कोट करतोय फक्त 8,50,000 रुपये, जी की नेगोशिएबल राहणार आहे.
तर म्हणजे तुम्ही car and bike super store car stock exchange by Mahindra first चॉईसचा पूर्ण स्टॉक पाहिलात, एकदम बजेट प्राईसमध्ये इथे सर्व काही गाड्या उपलब्ध आहेत. एक 40 ते 50 गाड्यांचा जबरदस्त असा स्टॉक आलेला आहे गणेश चतुर्थीसाठी. तर मित्रांनो, नक्की एकदा इथे व्हिजिट करायला विसरू नका. सर, जाता आता दोन शब्द.
सर, आपल्याकडे जर कोणी गाडी बघत असाल तर गाडी सर्टिफाईड राहणार आहे, ट्रस्टेड राहणार आहे. गाडीवरती एक वर्षाची इंजिन गिअरबॉक्सची वॉरंटी आपण प्रोव्हाइड करणार आहे, 3 लेबर फ्री सर्व्हिसिंग प्रोव्हाइड करणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, जसं स्टार्टिंगला आपण सांगितलं, कोणाची एक्सचेंज करायची असेल गाडी एखादी तर आपण त्याच्यावरती 20,000 रुपयाचा एक्सचेंज बोनससुद्धा देणार आहे.
90% गाड्या इथे तुम्हाला फर्स्ट ओनर, सिंगल ओनर गाड्या मिळणार आहेत आणि सर्व काही सेगमेंटच्या गाड्या इथे उपलब्ध आहेत. तर नक्की एकदा व्हिजिट करायला विसरू नका. तर मंडळी, मी आशा करतो तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल. व्हिडिओ जर आवडली असेल, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. मी भेटतो तुम्हाला असेच काही नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.